कधी आयुष्य इतकं अडकल्यासारखं होतं की देवाने एखादा तरी मार्ग दाखवावा असं मन रडत राहतं आणि अगदी अशाच वेळी एक कथा आयुष्य बदलून टाकते. नमस्कार, मी अनघा आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष. आपल्यापैकी कित्येकांना देवळात जाऊन पारायण करता येत नाही. काम, घर, जबाबदाऱ्या, वेळच मिळत नाही. म्हणूनच तुमच्यासाठी मी ही Navnath Parayan Shravan Bhakti सिरियल सुरू केली आहे. आजचा आहे अध्याय 8वा, मच्छिंद्रनाथ, पाशुपत भूपती आणि श्रीराम दर्शन. हा अध्याय सांगतो की भक्ती शुद्ध असेल तर अहंकारीलाही परमात्मा झुकवतो आणि भक्ताच्या आर्त हाकेला स्वतः भगवानही दर्शन देतात. हा अध्याय ऐकला तर दुरावलेली नाती जुळतात, मन शांत होतं आणि जीवनात दिव्य प्रकाश उतरतो. जर ही Shravan Bhakti तुमच्या मनाला स्पर्शली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जयनाथ लिहा आणि ह्या व्हिडिओ भक्तांना शेअर करा. कदाचित त्यांनाही हाच आधार हवा असेल. आणि माझ्या या संपूर्ण Navnath Parayan सिरियलमध्ये तुम्ही क्रमाने ऐकू इच्छित असाल तर व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, कारण उद्याचा अध्याय तुमच्या आयुष्यात बदलाची सुरुवात ठरू शकतो. मी अनघा, पुढच्या अध्यायात भेटू. जय Navnath, जय मच्छिंद्रनाथ.